नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी जतपूर्व भागात वीज पुरवठा खंडित झालेल्या गावांना भेटी दिल्या. जत तालुक्यात वादळी वाऱ्यानं मोठं नुकसान झाले. विजेचे खांब पडल्याने आज जत पूर्व भागात अनेक गावातील वीज गायब आहे. वीज नसल्यानं ज्या भागात पाणी आहे तिथं सुद्धा पाणी टंचाई होत आहे. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचं मोठं आव्हान संख महावितरणासमोर आलेलं आहे. जतपूर्व भागात खंडित झालेला विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा यासाठी इतर तालुके जिल्ह्यातून अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराजांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अधिकाऱ्यांनी जत पूर्व भागात दोनशेहून अधिक पोल वादळी वाऱ्यानं कोलमडून पडले. प्रथम झोन मेन लाईनचे पोल उभा केले जात आहेत, ते होताच इतर पोल उभे केले जातील अशी माहिती दिली आहे. कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या असल्यानं वेळ लागत असल्याचंही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. अशी परिस्थिती असली तरी लवकरात लवकर पोल उभा करून वीज पुरवठा सुरळीत करू अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांना दिली. यावेळी बिरू कुळाल, सदाशिव थोरात, बाळू थोरात, मल्हारी थोरात, नामदेव कुळाल, भगवंत राठोड, मल्लू राठोड, रामचंद्र राठोड, सदाशिव राठोड, ऋषी दोरकर, पिंटू मोरे, महांतेश स्वामी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
बोर्ड ऑफिसमध्ये आलो आहे. तब्बल आठ दिवस झाले या ठिकाणी वादळी वाऱ्यामध्ये पूर्ण गा म्हणजे दोनशेहून अधिक पोल या ठिकाणी पडले आहेत. त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळं रात इथले अधिकारी देखील रात्रंदिवस रस्त्यावर उतरून काम करायला लागले आहेत, वायरमन देखील काम करायला आहेत. माझी प्रशासकाने विनंती आहे, ज्यावेळेस रायगड साईडला जेव्हा मोठा वादळी वारा झाला होता त्यावेळेस जत तालुक्यातील जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करून दोन महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरळीत केली. जर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्यपूर्वक अन्याय का? आम्ही कुठं कुठं काय पाकिस्तानमध्ये राहतोय का? जर इथली वीज बोर्डातले अधिकारी जर काम करत असतील तर कमी प्रमाणामध्ये, एकदम दुष्काळी भाग आहे, लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने इथले कर्मचारी कमी आहेत, कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत. या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल, माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना, संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा ह्या ठिकाणी माणसं पाठवून देऊन दोनशेहून अधिक पोल, हे सगळे मंडळींचे अनेक ठिकाणी पोल पडलेत, पाणी देखील नाही. एका एकाच्या घरामध्ये चार चार पाच पाच जनावर आहेत. माणसाला पाणी पिणं बाटलीत माणूस पाणी पिऊ शकतो, पण जनावराला विशेष.